नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी शरीरासाठी अगदी आयुर्वेदिक असा चहाचा मसाला बनवणार आहोत. तसेच हा मसाला एकदा बनवून ठेवला तर तो दोन ते तीन महिने आरामात टिकतो, त्याचबरोबर त्याचा सुगंधसुद्धा तसाच राहतो. चला तर मग कडक मसालेदार चहा बनवण्यासाठी आयुर्वेदिक असा चहाचा मसाला बनवायला आपण या ठिकाणी वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज रुचिकाज रेसिपीज या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपल्याला या ठिकाणी दोन चमचे कच्ची बडीशेप या ठिकाणी घ्यायची आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी दोन चमचे हिरवी इलायची घेतलेली आहे. त्याचबरोबर दोन चमचे सुकलेलं आलं घेतलेलं आहे. एक चमचा काळी मिरी घेतलेली आहे. एक चमचा आपण या ठिकाणी दालचिनी घेतलेली आहे. त्याचबरोबर एक चमचा आपण या ठिकाणी लवंगा व एक मोठ्या आकाराचं जायफळ आपण या ठिकाणी घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जे सर्व मसाले वापरलेले आहेत ते आपल्या शरीरासाठी अगदी आयुर्वेदिक असे आहेत. तर आता आपण या ठिकाणी गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन व्यवस्थित गरम झालेला आहे. आता आपण त्यामध्ये जे सर्व मसाले घेतलेले आहेत ते आता आपण यामध्ये एक एक करून सर्व ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपण जी हिरवी इलायची घेतलेली आहे त्यामुळे आपल्या या मसाल्याला खूप छान असा फ्लेवर येतो. त्याचबरोबर या ठिकाणी काळी मिरी व लवंगा घेतलेल्या आहे, त्या सर्दीसाठी खूप चांगल्या असतात, त्यामुळे आपण त्या या ठिकाणी घेतलेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण जे दालचिनी घेतलेली आहे ती या ठिकाणी कोरड्या खोकल्यासाठी अगदी उपयुक्त ठरते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण जे सुकं आलं घेतलेलं आहे ते कफ किंवा जो ओला खोकला असतो त्यासाठी अगदी आयुर्वेदिक असे आहेत. तर यामध्ये आपण जे सर्व मसाले वापरलेले आहेत ते पूर्णपणे आयुर्वेदिक आहे. तर आता आपल्याला या सर्व मसाल्यांना दोन ते तीन मिनिटे मंद गॅसवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला या मसाल्यांमधला हलकासा ओलसरपणा निघून जाईपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे हे मसाले आपल्याला थोडेसे कडक होईपर्यंत या ठिकाणी परतून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला हा मसाला दोन ते तीन महिने टिकणारा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी हे सर्व मसाले अगदी मंद गॅसवरती या ठिकाणी व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. मसाले परतून झालेले आहेत, त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. मसाले पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला त्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मसाले गरम असताना आपण त्याला मिक्सरला बारीक करून घेतलं तर मसाल्यांमधलं तेल सुटतं व हा मसाला जास्त दिवस टिकत नाही. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी मसाले हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याला मिक्सरला जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मसाले थंड झालेले आहेत. आता आपण त्याला मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघितलं, आपण हे मसाले सर्व मिक्सरला जाडसर असे वाटून घेतलेले आहेत. हा मसाला आपल्याला या ठिकाणी जास्त बारीक वाटून घ्यायचा नाही, नाहीतर ज्यावेळेस आपण याला चहामध्ये ॲड करतो तर तो ज्यावेळेस आपण चहा गाळून घेतो तो चहासोबतच येतो. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी शक्यतो हा मसाला थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आहे.
तर मसाला वाटून झालेला आहे. आता आपण त्याला एखाद्या काचेच्या बरणीमध्ये व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे, म्हणजे हा मसाला दोन ते तीन महिने आरामात टिकतो. आता मी तुम्हाला या ठिकाणी हा चहाचा मसाला चहामध्ये कसा वापरायचा ते या ठिकाणी दाखवणार आहे. तर या ठिकाणी आपण दोन कप चहा बनवणार आहोत. त्यासाठी मी या ठिकाणी एक कप पाणी घेतलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दीड चमचा चहा पावडर घेतलेली आहे. या ठिकाणी तुमच्या चहा पावडरला फ्लेवर कसा आहे, त्याचबरोबर त्याचा रंग कसा येतो त्यानुसार तुम्ही या ठिकाणी चहा पावडर ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर आता आपण यामध्ये दोन चमचे साखर ॲड करून घेऊया. या ठिकाणी आपण दोन कप चहा बनवणार आहोत, त्यासाठी मी या ठिकाणी दोन चमचे साखर घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आपल्याला याला तीन ते चार मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे, म्हणजे या चहा पावडरचा रंग या पाण्यामध्ये व्यवस्थित उतरेल. तर या ठिकाणी याला एक व्यवस्थित उकळी आलेली आहे. आता आपण यामध्ये एक कप दूध ॲड करून घेऊया. दोन कप चहासाठी एक कप दूध व एक कप पाणी हे अगदी योग्य प्रमाण आहे. दूध ॲड करून घेतल्यानंतर आता आपल्याला याला परत दोन ते तीन मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चहाला व्यवस्थित उकळी आलेली आहे. तर आता आपल्याला या ठिकाणी गॅस कमी करून आपण जो चहाचा मसाला बनवून घेतलेला आहे तो छोटा पाव चमचा यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. या ठिकाणी आपल्याला या मसाल्याचं अगदी कमी प्रमाण यामध्ये वापरलं तरी आपल्या या चहाला खूप छान असा कडकपणा व सुगंध येतो. तर आता आपण या ठिकाणी हा चहाचा मसाला यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. तो चमच्याने यामध्ये एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. चहाचा मसाला ॲड करून झाला की त्यानंतर आता आपल्याला या चहाला एक मिनिटभर लो फ्लेमवरती व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. मसाला ॲड करून झाल्यानंतर हा चहा मिनिटभर व्यवस्थित उकळला गेलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता याला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. त्याचबरोबर या मसाल्यामुळे या चहाचा सुगंध पूर्ण घरामध्ये छान असा दरवळतो आहे. तर या ठिकाणी आपण शरीरासाठी अगदी आयुर्वेदिक असा कडक मसालेदार चहा बनवण्यासाठी चहाचा मसाला कसा बनवायचा ते या ठिकाणी आपण बघितलेला आहे. तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने हा चहाचा मसाला एकदा नक्की ट्राय करून बघा व आजची ही रेसिपी तुम्हाला आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसाठी तुम्ही अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या सर्व नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळत राहतील. चला तर मग अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीजसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत bye, take care, thank you.